मुरंबा सगळ्यांचा आवडता प्रकार आहे. जेवणात तोंडी लावणं म्हणून किंवा कधी भाजी खायचा कंटाळा आला तर पोळीसोबत खायला, पावाच्या टोस्टवर लावायला असा कधीही मुरंबा मदतीला येतो. ही कैरीच्या मुरंब्याची पारंपरिक recipe आहे. माझी आई, आजी हीच recipe वापरून मुरंबा बनवत असे. कृती खूप सोपी आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्याला मुरंब्यासाठी खास कैऱ्या मिळतात, त्या वापराव्या म्हणजे त्या कमी आंबट असतात. इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्यांना छान मी त्यांचे साल काढून घेतलेले आहे स्क्रीनवर बघितल्याप्रमाणे. आता आपण पॅनमध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप थोडंसं गरम झालं की किसलेली जी कैरी असते ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. कैरीचा किस टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने तिला पलटून घ्यायचं आहे. किसलेल्या कैरीला आपल्याला छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, म्हणजे नरम होऊ द्यायचं आहे. आणि इथं आपण फक्त साखरेचा नाही तर गुळाचा देखील वापर करणार आहोत. तर गूळ आणि साखर दोघं प्रमाणात घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. मला जर फक्त गुळाचं बनवायचं असेल तर तुम्ही फक्त गूळ वापरू शकता आणि जर साखरेचा वापर करायचा असेल तर साखर यूज करू शकता. मुरंब्यामध्ये साखर किंवा गूळ हे त्याच्या आंबटपणावर अवलंबून असते, म्हणून सुरुवातीला थोडं कमी जास्त तशी चव बघूनच टाकावी. आणि जर तुम्ही पहिल्यांदा मुरंबा करत असाल तर तो किती आटवायचा याचा अंदाज येत नाही. नेहमी चूक म्हणजे मुरंबा जास्त आटवला जातो आणि थंड झाल्यावर तो आटतो. मुरंबा शिजवताना चिकट झाला आणि मिश्रण तेव्हा झाले की गॅस बंद करावा, म्हणजे थंड झाल्यावर मुरंबा असायला हवा तेवढा घट्ट होतो. आधी आपल्या आई आजी मुरंबा बनवायचे तेव्हा ते कधीच फ्रीजमध्ये ठेवत नसे आणि तो वर्षभर छान राहत असे. पण काही वर्षापूर्वी मी केलेला मुरंबा बाहेर ठेवून खराब झाला, तेव्हापासून मी मुरंबा फ्रीजमध्ये ठेवत आहे. एका लहान बाटलीत मुरंबा काढून खाण्यासाठी फ्रीज बाहेर ठेवते, तो संपला की परत बाटलीत भरते. मुरंबा ठेवण्यासाठी कधीही काचेची बाटली घेतली तर ते छान होतात आणि त्याच्यामध्ये मुरंबा छान राहतो. तुम्ही बघू शकता आपला मुरंबाचा कलर देखील चेंज झालेला आहे. आणि तुम्हाला recipe थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी असेच नवीन नवीन छान छान recipe, ट्रिक्स, हॅक्स असं घेऊन येत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता मुरंबा अगदी टेस्टी आणि सॉफ्ट अगदी छान झालेला आहे. जसा हवा तसा बनलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.